आलेलो खेकडे पकडायला, तर आम्ही उघडत आहोत कुठे.
याच्याखाली काहीच नाही, याच्याखाली काहीच नाही मित्रांनो.
अरे दमान भा,
हिच्या खाली बघा,
हे बघा मोठा मोठा,
बघू शकता मित्रांनो.
काहीच नाही हो.
हे बघा मित्रांनो,
बारका उघड बारका. हे आपण हिच्या खाली बघूया. हिच्या खाली आहे,
हा
हा बघू शकता, पाणी टाक त्याच्यावर, पाणी टाक.
बघू शकता मित्रांनो.
बघू शकता एक
धर ते चाललाय ना करत्या.
जर ना
एक पकडलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एक गवसलेला आहे. ए धरला,
दगड नाही सोडून पळायला काय डसायचं
अरे त्याला धरता येणार रे.
तर बघा मित्रांनो,
अरे याय रे हातात
अरे गेला ते,
नारबा नारबा हाय रे दगडाखाली. अरे अरे काय हे पिसं
गेलं ते, सोड सोड सोड,
धर, पुन्हा गेलं तिकडून.
काय रे काय इकडे
डसले ना रे.
अरे धर ते, काय नाही तू काय भीतर रे, वरी उचल ते, दस सोडतंय
उचल आणि इकडे फेकून, इकडे फेक, उचल आणि इकडे फेक, जाऊ दे,
बाजू थांब.
धरूनच हे हात.
वरी उचल, तू उचल त्याला, उचल.
उचल
अरे काय डसलंय.
अरे उचल वरी, अरे उचल ते दगड आठव का.
अरे वरी उचल तू, ते पलीकडच्या बोटावर सोड, उठ.
उचल इकडे फेकून दे.
धर धर धर,
म्हणलं टाकत नाही आणली.
हा, तस
बाहेर घे बाहेर घे बाहेर घे. दे सोडून दे सोडून सोडून दे ना बाहेर खाऊ डसा
पाहिजे पाहिजे जीवन.
डसूनच राहिलं बाई, मी आडराय
बघू शकता मित्रांनो.
मग तिच्या
धरता
धर रे अरे पटकन,
सांगा ना तू तिच्या दमान
अरे थांब रे.
धर रे अरे. आता
शूटर पाय शूटर माणसं
एक खेकडा धरताय रे यायला,
नाही धरा रे एक डसते इकडे यायला पण.
नाही की मुकडं ना.
आणि मागून धरणार असं तसं धरत काय नाही करत, धर बरोबर.
अरे
हा
नाही हो बापू 12 महिने लागतात का बाबा.
बापा खरंच आशा नाही रे भारीवाली, त्यात भरवार आहे, धरणार आहे.
हा बा, आता आता धरते म्हणे, आता म्हणे धरते.
डसतू का डसतू का
एवढी जर आहे माय म्हणत असेल काय.
भाडखाऊचं काय रे गेलाय रे तर बघू
हा दाखव, चाल इकडं.
तर बघा मित्र,
इतकुसा खेकडा धरताय ना माय मी यायला.
तर मित्रांनो आम्ही रात्री.
नारवाने गिरवाने.